जेवढं त्यांचं वय नाही आहे तितकं त्यांनी काम केले दादांनी. आणि मी स्वतः लहानपणापासून त्यांचे नाटक पाहिलंय, त्यांचं काम पाहिलेलं आहे आणि ज्यांना बघून आपण मोठे होतो आणि त्यांनाच आपण शिव्या घालतो, which is very bad मला असं वाटतं. रितेश सर, आहो जाऊन आहो करू, जे जे चुकीचे वागले आहेत त्यांना तुम्ही एकेरी भाषेतच सांगितलं पाहिजे की आतापर्यंत जे जिंकले ते आहे जे सगळे यंग आहेत, जे आमच्या जनरेशनचे आहेत. पण मला असं वाटतं की पॅडीदाच्या जनरेशननी पण दाखवून द्यायला पाहिजे की हम भी किसी से कम नाही.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर बिग बॉसची हवा, त्याचं गाजतंय आता पर्व खूप चाललंय, पण माझ्याबरोबर बिग बॉसचा एक कंटेस्टंट आहे ज्याचं पर्व पण खूप गाजलं होतं, पण ह्या पर्वाविषयी त्याला काय वाटतं मी त्याच्याशी बोलणार. अक्षय, खूप स्वागत. खरं तर तुझं पर्व देखील गाजलं होतं, पण आत्ताचं जे पर्व आहे ते इतकं गाजतंय की कलाकारांनाही आता त्या गोष्टी नकोशा वाटतात. तर तुला एक कलाकार म्हणून काय वाटतं?
नाही, मी तर फक्त एंट्री पाहिली होती आणि एखादा दुसरा एपिसोड पाहिला असेल आणि मला वाटतं की हे सगळं पाठ करून आलेत. म्हणजे पाठ करून याचा अर्थ की मला असंच वागायचं आहे किंवा मला तसंच करायचं आहे किंवा मी असं केलं तर मी इतकी जास्त दिसेल किंवा मी उलट कुठल्या तरी सिनियर ॲक्टरला बोलले तर मला थोडंसं फुटेज मिळेल आणि सॉरी म्हटलं तरी फुटेज मिळेल, which is very fake मला वाटतं. आणि आमचं सीझन असं वाटतं की आमची किती भांडणं झाली, विशाल आणि माझी किती मारामारी व्हायची किंवा जय आणि यांची खूप मारामारी व्हायची, पण नंतर इन the end आम्ही एकत्र असायचो. आम्ही कुठेही एक भांडणात झाले तेवढीच भांडणं किंवा जे काही गोष्टी घडल्या तेवढंच आम्ही तात्पुरतं ठेवायचो आणि बाकी आम्ही नॉर्मल राहायचो. आत्ता असं आहे की काहीतरी केलं तर आपण काहीतरी दिसू शकतो, दिसण्यासाठी केलं जाते असं मला वाटतं.
नक्कीच. खरं तर कलाकारांवरती इतके अवच्य भाषा बोलतात की म्हणजे आता इथे बोलू पण नाही शकत आहे आपण, पण तेव्हा एक सिनियर कलाकाराला इतका अपमानास्पद घरात वागणूक मिळते, तेव्हा तुला काय वाटतं की तुम्ही तुमच्या वेळी पण कलाकार होते सिनियर, पण तुमच्या सीझनला इतकं नव्हतं, पण ह्या सीझनवर प्रत्येक वेळी कलाकाराचा अपमान हा केला जातो, त्याच्या करिअर विषयी बोललं जातं, तुला काय?
हे खूप लज्जास्पद आहे मला असं वाटतं की जेवढं त्यांचं वय नाही आहे तितकं त्यांनी काम केले दादांनी. आणि मी स्वतः लहानपणापासून त्यांचे नाटक पाहिलंय, त्यांचं काम पाहिलेलं आहे आणि ज्यांना बघून आपण मोठे होतो आणि त्यांनाच आपण शिव्या घालतो, which is very bad मला असं वाटतं.
खरं तर रितेश सर नेहमी त्यांच्या पद्धतीने त्यांचं पाणउतारा करत असतात, पण तरी आयत्या घड्यावर पाणी असं तुला वाटतं?
नाही, पण रितेश सरांना माझं एकच म्हणणं आहे, मी त्यांना टेक्स्ट मेसेज पण केलाय आणि रिप्लाइड की असं. सो माझं एवढंच म्हणणं आहे की रितेश सर, आहो जाऊन आहो करू, जे जे चुकीचे वागले आहेत त्यांना तुम्ही एकेरी भाषेतच सांगितलं पाहिजे आणि एकेरी भाषा माणसाला सर्वात जास्त कळते असं मला वाटतं. सो एक हंबल रिक्वेस्ट आहे रितेश सरांना.
तुझं ह्या घरातलं फेवरेट असं कोण आहे का, म्हणजे ह्या सीझन मध्ये?
फेवरेट मी ॲक्च्युली पाहिला नाही आहे एवढा सीझन, पण एंट्रीज पाहिल्या आहेत. सो मला असं वाटतं की आधीपासून मी ज्याचा फॅन आहे, ज्याला मी लहानपणापासून बघतो, पॅडी दादा माझा फेवरेट आहेच. सो आत्ता आत्ता तो खेळायला लागलाय, ओपन अप होतोय.
खेळायला लागलाय, येस येस.
त्याच्यानंतर जर इन्फ्लुएन्सर पाहिलं तर मला असं वाटतं की गोलीगत बुक्की एक धमाल करतोय आणि वर्षाताई सुद्धा चांगला खेळतायत.
नक्कीच नक्कीच.
सो एक तो बॅलन्स्ड आहे आणि मला वाटतं की जी वीक टीम आहे त्याच्यामध्ये कोणीतरी काहीतरी परिवर्तन घडावं आणि एक वाईल्ड कार्ड खूप काहीतरी करून जाऊ शकतं टीममध्ये, ग्रुपमध्ये. So I am just waiting for the wild card, कोण येणार आहे त्याचे.
वाईल्ड कार्डचा विषय निघाला, जर तुला एक दिवस जाण्याची संधी मिळाली तर?
नक्की जाणार.
ओ. <laughs> आणि कोणाची बँड वाजवणार? म्हणजे ते एका दिवसात.
ऍक्च्युली हा, ऍक्च्युली पहिली गोष्ट की बिग बॉस हे फक्त शिव्या देणं किंवा भांडणं करणार नाहीये, तर सिनियर माणसाचा रिस्पेक्ट करणं हे सुद्धा आहे. सो ते आधी शिकवीन लोकांना आणि मग गेम खेळणे एका दिवसात जितका खेळता येईल तितकं.
आणि ॲज युजल म्हणजे तू आता जास्त बघत नाहीस, पण ट्रॉफी कोणी जिंकावी हे तुला काय वाटतं?
मला असं वाटतं की आपल्याच माणसांनी ट्रॉफी जिंकावी, आपल्या जे इतके वर्ष काम करतायत. सो मला असं वाटतं की पॅडीदानी ट्रॉफी जिंकावी आणि वर्षाताई सुद्धा त्याच्या रेसमध्ये आहेत आणि सो निखिल पण चांगला खेळत होता. सो माझा मित्र आहे आणि नंतर मी हर्ट झालो की तो जेव्हा तो अचानक दोन एलिमिनेशन झाले. सो तो पण मला हवा होता फायनल्समध्ये. So it's hard luck, Bigg Boss आहे, कधी काय सांगता येत नाही, it's a game. So या, पण मला असं वाटतं की पॅडीदानी ट्रॉफी जिंकावी आणि बाहेर यावं, कारण की आतापर्यंत जे जिंकले ते आहे जे सगळे यंग आहेत, जे आमच्या जनरेशनचे आहेत. पण मला असं वाटतं की पॅडीदाच्या जनरेशननी पण दाखवून द्यायला पाहिजे की हम भी किसी से कम नहीं है.
हम भी किसी से कम नाही आणि पॅडी दादाला फुल सपोर्ट आहे. खरंच thank you so much तू आमच्याशी बोलल्या.
Thank you, thank you so much.
Thank you so much.